आपला मऊ जाळीदार स्पॉन्जी ढोकळा करून तयार झालाय. अगदी बाजारसारखा झालाय बघा, रंगही सुंदर आणि किती छान जाळी पडली आहे बघा तुम्ही, आणि एकदम स्पॉन्जी झालेला आहे, मस्त दाबून बघू शकता तुम्ही. वाव. नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण बाजारात मिळतो तसा मऊ, जाळीदार आणि स्पॉन्जी असा ढोकळा कसा करायचा ते बघणार आहोत. पण त्यासाठी आपण प्रीमिक्स तयार करणार आहोत. आधी असं प्रीमिक्स केलेलं तुम्ही 3-4 महिने ठेवू शकता आणि मग लागेल तेव्हा, मनात येईल तेव्हा अगदी पटकन 20 मिनिटांमध्ये छान खमण ढोकळा बनवू शकता. पहिल्यांदा प्रीमिक्स बनवतो आपण, त्याचं साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण ढोकळ्याचं प्रीमिक्स बनवतोय. त्यासाठी इथे मी अर्धा किलो 500 ग्रॅम एवढं डाळीचं पीठ बेसन घेतलेलं आहे. हे मी घरी दळलेलं आहे, तुम्ही बाजारात मिळतं ते पीठ वापरलं तरी हरकत नाही. त्यामध्ये घालण्यासाठी इथे 6 टेबलस्पून या चमच्यानी 6 टेबलस्पून एवढा बारीक रवा घेतलेला आहे. 5 टेबलस्पून या चमच्यानी पिठी साखर घेतलेली आहे. मीठ चवीनुसार घ्यायचं आहे, पण तरी अंदाज सांगते 3 टेबलस्पून एवढं मीठ आहे. सायट्रिक ॲसिड म्हणजे लिंबू सत्व, कोणत्याही किराणाच्या दुकानात किंवा औषधाच्या दुकानात IP ग्रेडचं सायट्रिक ॲसिड तुम्हाला मिळू शकेल. तर ते लिंबू सत्व आपण टीस्पून, मोठ्या चमच्याने घेतलेलं नाही आहे, टीस्पूननी इथे 2 टीस्पून एवढं आपण सायट्रिक ॲसिड घेणार आहोत. आणि इनोचे असे पाऊच मिळतात, ते इनोचे पाऊच आपण इथे 4 पाऊच घेणार आहोत. एवढ्याच साहित्यामध्ये आपलं प्रीमिक्स बनणार आहे. आणि ते बनवलेलं अगदी घट्ट झाकणाच्या बाटलीत जर तुम्ही छान दाबून भरून ठेवलात तर 3-4 महिने अगदी चांगलं राहतं, अजिबात खराब होत नाही. डाळीचं पीठ आपण पहिलं पिठाच्या चाळणीने चाळून घेऊया, म्हणजे त्याच्यामध्ये काही गुठळ्या गाठी राहणार नाहीत किंवा दळताना थोडी एखादी डाळ त्याचा कण काही राहिला असला तर तो पण चाळणीवरती वरती निघून येईल. आपण पीठ चाळल्यावर बघा इथे हे 2-4 कण डाळीचे जे दळले गेलेले नाहीत ते राहिले त्याच्यात, तेवढ्यासाठी पीठ चाळून घ्यायचं. बारीक रवा आपण या चमच्याने 6 चमचे घालणार आहोत. पिठी साखर आहे ती 5 चमचे घालणार आहोत. ती थोडी कमी जास्त झाली म्हणून काही बिघडत नाही.
मीठ, सायट्रिक ॲसिड लिंबू सत्व 2 टीस्पून घालणार आहोत आपण. इनोचे 4 पाऊच आपण यामध्ये घालणार आहोत. आता हे सगळं मिक्स केलेलं पीठ आपण मिक्सरमध्ये एकदा पल्स मोडवरती फिरवून घेणार आहोत आणि चाळणीने चाळून झालं की आपलं प्रीमिक्स तयार. ते छान बाटलीमध्ये भरून ठेवायचं आणि मग त्याच प्रीमिक्सपासून आपण लगेच ढोकळा पण बनवणार आहोत. पल्स मोडवर फिरवून घेतलंय, चाळणीत घालते आणि पुन्हा आपल्याला ते चाळून घ्यायचं आहे, म्हणजे छान सगळं एकसारखं मिक्स होईल. प्रीमिक्स तयार झालाय बघा, चाळून घेतल्यामुळे छान सगळं मोकळं मोकळं झालेलं आहे. आता आपण यातलंच 1 कप प्रीमिक्स वापरून मस्त ढोकळा तयार करणार आहोत. आपण ढोकळा उकडायला कढईमध्ये ठेवणार आहोत. कढईत मी साधारण एक भांडभर पाणी घातलंय, त्यामध्ये स्टँड ठेवलाय, त्याच्यावर आपण हे ताट ठेवणार आहोत. त्या ताटाला मी तेल लावून घेणार आहे, ग्रीसिंग करून घेणार आहे आणि नंतर आपण त्याच्यामध्ये बॅटर ओतून ढोकळा उकडणार आहोत. आता हे कढईवरती झाकून ठेवणार आहे आणि कढई गरम करायला आपण ठेवली आहे प्रीहीट करण्यासाठी. गॅस बारीक करून ठेवते. थाळ्यामध्ये करतोय आपण आज. थाळ्याला तेल लावून ग्रीसिंग करून घेऊया, म्हणजे मग तो ढोकळा पटकन सुटून येईल. थाळा नसेल तर तुम्ही केक टीनमध्ये करू शकता किंवा अगदी आपल्या रोजच्या कुकरच्या डब्यामध्ये सुद्धा ढोकळा बनवू शकता. सगळ्या बाजूनी व्यवस्थित ग्रीसिंग करून घ्यायचं, ऑइल तेल सगळ्या बाजूनी लागलं पाहिजे छान. आता हे आपण तयार केलेलं प्रीमिक्स मी ह्याच्यामध्ये घेते आहे. 1 कप घेतलेला आहे, तुम्ही कुठल्याही वाटीने घेऊ शकता. अगदी 1 चिमूट एवढीच हळद घेतली आहे, नाही घातली हळद तरी चालते. 3 टेबलस्पून एवढं तेल घालूया त्याच्यात.
आणि आता 1 कप आपण पीठ घेतलंय. साधारण आपल्याला 0.75 कप पाणी लागणार आहे, पण एकदम सगळं 0.75 कप घालायचं नाही. पहिल्यांदा आपण अर्धा कपच घालूया पाणी. अजूनही पीठ घट्ट आहे, उरलेलं पाव कप पण आपण पाणी घालूया. आपण छान फेटून घेतलंय बघा कन्सिस्टन्सी त्याची, आणि ज्याला जसा पांढरट रंग आलाय ते फेसून फेसून चांगलं फ्लफी झालेलं आहे. आता आपण त्या तेल लावलेल्या थाळ्यामध्ये ओतून घेऊया. थाळ्यामध्ये ओतलेलं आहे, थोडंसं आपण टॅप करूया म्हणजे मग बबल्स राहणार नाहीत आणि आपला ढोकळा एकसारखा सगळीकडे छान फुगून येईल. कढईतलं पाणी उकळलंय, आता आपण त्यामध्ये हा थाळा ठेवूया. जपून ठेवायचा, बाजूची कढई गरम आहे. वरती झाकण ठेवूया आणि आता मीडियम गॅस फ्लेम करून 20 मिनिटं आपल्याला ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. ढोकळ्यावर नंतर घालण्याची फोडणी आपण करून घेऊया. कढईमध्ये मी 1 टेबलस्पून एवढं तेल घालतेय. मोहरी घालूया. तेल तापलंय, गॅस मी अगदी बारीक केलेला आहे. त्याच्यामध्येच आता आपण या मिरच्या घालणार आहोत. मिरच्या मध्ये कट दिलेला आहे, कढीलिंब घालतो आहे, तीळ घालूया 1 टेबलस्पून. आपण 0.75 कप एवढं पाणी घालणार आहोत. 2 टेबलस्पून साखर घालतेय पाण्यामध्ये. आणि आता हे पाणी 1-2 मिनिटं उकळू देणार आहे आणि नंतर गॅस बंद करणार आहे. यात आपण हिंग हळद काही घातलेलं नाहीये. पाणी 2 मिनिटं छान उकळलंय, मिरचीचा स्वाद त्यामध्ये छान उतरलाय. आता गॅस बंद करूया. वा, 20 मिनिटं झाली, गॅस बंद केलाय. थोडासा सुरीला तेल लावते आणि मध्ये आपण लावून बघूया, चिकटून येत नाहीये ना. चिकटून आलं तर पुन्हा एक 5 मिनिटं ठेवायचं. मध्यात बघते, व्यवस्थित छान झालेलं आहे. त्याचा पीस त्याला आलाय, ओलं पीठ आलेलं नाहीये. थाळा आपण 5 मिनिटं बाहेर काढून ठेवूया. वाफ गेली की कट करूया.
आता आपण ढोकळा कट करून घेऊया आणि नंतर ती गार झालेली फोडणी त्याच्यावर घालूया. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये पीस कट करायचे. मस्त एकदम सॉफ्ट स्पॉन्जी झालेला आहे आपला ढोकळा. आता हे फोडणीचं पाणी म्हणजे साखर पाणी केलेलं पाणी आपल्याला ह्याच्यावर घालायचं आहे. मगाशी मी तुम्हाला सांगितलं नाही, ह्याच्यामध्ये मी 1 चिमूट मीठही घातलं आहे थोडीशी चव येण्यासाठी. आता हे पाणी आपण ह्याच्यावर घालूया. फोडणीत हळद घातलेली नाहीये. आपला मऊ जाळीदार स्पॉन्जी ढोकळा करून तयार झालाय. अगदी बाजारसारखा झालाय बघा, रंगही सुंदर आणि किती छान जाळी पडली आहे बघा तुम्ही, आणि एकदम स्पॉन्जी झालेला आहे. मस्त दाबून बघू शकता तुम्ही. वाव, आपला इन्स्टंट ढोकळा प्रीमिक्स तयार करून केलेला ढोकळा बघा अगदी तयार झालाय. काय सुंदर जाळी सुटली आहे बघा, अतिशय स्पॉन्जी असा झालेला आहे आणि चवीलाही अप्रतिम. तुम्ही पण या पद्धतीने प्रीमिक्स तयार करा आणि ढोकळा पण तयार करा. तुमचं जर प्रीमिक्स तयार असेल ना तर खरोखर तुम्ही अगदी 20 मिनिटांमध्ये घरातल्या लोकांना ढोकळ्याची डिश बनवून देऊ शकता. आहे की नाही करायला सोपा आणि दिसतोय पण किती सुंदर, नुसता दिसतच नाहीये बरं का, चवीलाही अप्रतिम असा हा ढोकळा आहे. तुम्ही या पद्धतीने ढोकळा करा आणि मला नक्की कमेंट द्या. तुम्हाला जर आजचं हे इन्स्टंट प्रीमिक्स आवडलं असलं, ही रेसिपी आवडली असली, हा व्हिडिओ आवडला असला तर जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. आज इथे आपण हा ढोकळा बनवण्यासाठी तयार 1 कप प्रीमिक्स वापरले, त्यामध्ये या साईजचे 18 पीस आपले तयार झालेले आहेत.